Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीतील कृषी प्रदर्शनात मुका घेणारा बैल चर्चेत. बारामती येथील शारदानगर येथे सध्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचालित कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक प्रक्षेत्रावर कृषी प्रदर्शन सुरू आहे. भारतातील हे सर्वात मोठे शेतीचे प्रात्यक्षिके असणारे प्रदर्शन म्हणून पाहिले जात आहे. यावर्षी या प्रदर्शनात पशुपक्ष्यांचे देखील प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये चक्क मुका घेणारा काजळी खिल्लार जातीचा बैल सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. दौंड तालुक्यातील नंदादेवी येथील संतोष बापूराव कोकणे यांची सोन्या आणि मोन्या हे काजळी खिल्लार बैल सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. त्याला कारणही तसेच आहे. हे बैल मालकाच्या सूचनेप्रमाणे चक्क मुका देतो. कोकणे यांनी सोन्या व मोन्या या जातीवंत बैलांची माणसाप्रमाणे निगा राखली आहे. नुकत्याच चालू बोलू लागलेल्या लहान बाळाला आपण जशा सूचना देतो आणि ते बाळ जसे त्याचे पालन करते, अगदी त्याचप्रमाणे हे बैल पाटावर उभा राहा म्हटलं की पाटावर उभा राहतात, मुका घे म्हटलं की घेतात. माणसाप्रमाणे दिलेल्या सूचनांचे पालन करत असल्याने या बैलांना पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनाला आलेले शेतकरी मोठ्या संख्येने गर्दी करत आहे. या संदर्भात कोकणे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की पंढरपूर येथून नऊ महिन्यांचा खोंड आणला होता. त्याला सगळ्यांचा एवढा लळा लागला की तो सगळ्या घरात बसून असायचा. पुढे त्याची उंची वाढल्यानंतर त्याच्यासाठी गोठा तयार करण्यात आला. परंतु या दरम्यानच्या काळात तो लहान मुलांशी एवढा मिसळून गेला की त्याचे हे वागणं बघून तो पप्पी देतोय असं सगळ्यांना वाटू लागलं आणि साहजिकच त्याची सगळ्यांना सवय झाली. हे बैल कोकणे आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांशी एवढा समरस होऊन गेलेला आहे की त्याच्या प्रत्येक गोष्टींची आम्हाला जाणीव होते. तो आजारी पडला की त्याच्या शरीरावरील हालचालीवरून आम्हाला लक्षात येते आणि आम्ही त्याच्यापाशी गेल्यानंतर त्याला खूप धीर येतो. एके दिवशी त्याला सोन्या तुला गिऱ्हाईक आले आहे असे म्हटल्यावर ते डोळ्यातून आसवे गाळायला सुरुवात केली. तेव्हापासून आम्ही त्याच्या विकण्याची चर्चा करत नाही असे कोकणे यांनी सांगितले. निलेश जाधव, बारामती.
सांग. माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, तालुका अं, दौंड, जिल्हा पुणे. हे सहा महिन्याचे असताना आम्ही आणले होते छोटे छोटे आणि ह्यांचे आमचे घरातले सदस्यगत आहेत हे. आणि यांना जसं आम्ही बोलल तसं समजतं. मुका घे म्हणलं मुका घेतो, बस म्हणलं गोट्यात बसतो खाली, पाय जुळून उभा राहा म्हणलं की उभा राहणार, पाटा उभा राहा म्हणलं की पाटा उभा राहतो. आणि त्यांची एक पैदास आता आमच्या एक देशी गाय आहे, काजळे खिलारमधलीच आहे आणि त्यांची पैदास एक राधा म्हणून आता झाली, एक वर्षाची आहे ते. ते बी असेच त्यांच्यासारखेच अं, उभा राहा पाटा उभा राहा म्हणले की राहणार, मुका घे म्हणले की मुका घेते. सर्व ते ह्यांचे गुण तिच्यात स- सर्व उतरलेले आहेत.
ह्यांचा सांभाळ आम्ही असा करतो, आम्ही सकाळ उठलो की आम्ही त्यांना व्यायामाला घेऊन जातो. दोन किलोमीटर आमचे शेत आहे, त्या शेतातून आम्ही व्यायामाला तिथून व्यायामाने आणतो आणि तिथून आल्यानंतर हे आपला लिंबाचा पाला जे असतो कडू, तो लिंबाचा पाला त्यांना चारतो. ते चारल्यानंतर आणि आम्ही मग त्यांना ऊस चारतो. म्हणजे जर आपल्याला कसं रस सकाळचं पिल्यावर आपल्या शरीराला कसं वाटतं तसं, आणि लेंपी आजारापासून त्याच्यापासून संरक्षण होतं. आणि राधा आणि हे तिन्हीला बी ते ट्रेनिंग केलेलं आहे आणि व्यायामासाठी आम्ही जातो, आमच्याबरोबर व्यायाम करतात. आणि आम्ही जर कुठला चारा, ऊस, मका सगळा चारा खात्यात. बस म्हणलं अकरा वाजता त्यांचं आमचं मेटवर गोट्यामध्ये बांधले की बैठक होते चार वाजता आणि पुन्हा तसेच त्या पद्धतीने आम्ही त्यांचा हे करतो. हा सोन्या आणि ते मोन्या आणि आम्ही घरी आहे आमची राधा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.